तिने जे सुसाईड केलेलं आहे ते एका दिवसामध्ये केलेलं नाही तिला हा जाच फेब्रुवारी मार्च महिन्यापासून सुरू झालेला आहे आणि दोन जरी तो बदने आणि बनकर या दोघांची जरी नाव फक्त तिच्या हातावरती असली परंतु चौकशी समितीसमोर दिलेला जो जबाब आहे आणि त्याच्यामध्ये एकोणीस सहाला एक माहितीच्या अधिकारामध्ये तिने जो अर्ज केलेला आहे त्याच्यामध्ये बरेच पाटील जायपत्रे बदने यांची नावं घेतलेली आहेत महाडिक म्हणून कोण तिथे डी वाय एस पी आहे त्यांनासुद्धा अर्ज टाकलेला आहे जर ह्या तक्रारीची वेळीच दखल या सर्व लोकांनी घेतली असती तर मला असं वाटतं की हा दिवस आम्हाला पाहायची पाळी आलेली नसते आणि हॉस्पिटलमध्ये अनफिट असताना फेट द्या अशा पद्धतीचा दबाव पोलिसांकडनं त्यांच्यावरती करण्यात आलेला होता आणि आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एकची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई ला डॉट कॉमला नक्की भेट द्या पोलिसच या माझ्या जर काही बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार राहतील अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी चौकशीमध्ये दिलेलं आहे ऑन ड्युटी डॉक्टर म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना मला वाटतं ते जे बदने वगैरे आहेत त्यांना निलंबित केलं आहे आता अटक बी झाल्याचं कळालं आहे सरेंडर रात्री। सरेंडर रात्री मला वाटतं पहाटे पाच वाजता मी ती न्यूज पाहिली आणि पाच तासापूर्वी म्हणजे रात्री बाराच्या नंतर वगैरे तो सरेंडर झालेला आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन हिल चेअरवरती बसून डॉक्टरांना धमक्या देणे अनफिटचं फिट, फिट सर्टिफिकेट द्या म्हणणे अशा पद्धतीची गैरकृत्य करत तो होता आणि तिथल्या पी आयला सांगितलेलं आहे डी वाय एस पीला सांगितलेलं आहे कदाचित मला वाटतं तिथल्या एस सुद्धा डॉक्टर संपदा मुंडेंनी तक्रार केलेली आहे आता याच्यामध्ये आम्ही लवकरात लवकर उद्याच्याला मुख्यमंत्री महोदयांकडं जाऊन याच्यामध्ये आय पी एस दर्जाच्या महिला अधिकाऱ्याची नियुक्ती करून एसआयटी स्थापन करून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी आणि बनकर आणि बदने सोडता इतर ज्या ज्या वेळेस म्हणजे जूनमध्ये पत्र दिलेलं आहे जुलैमध्ये पत्र दिलेलं आहे ऑगस्टमध्ये पत्र दिलेलं आहे तीन वेळा पत्र देऊनसुद्धा आणि एक कंत्राटी डॉक्टर आहे आणि एका कंत्राटी डॉक्टरला एका वर्षामध्ये किती वेळा फक्त पोस्टमॉर्टमची ड्युटी द्यायची त्याचंही काही नियमावली असेल ना बाकीच्या कोणत्याही डॉक्टरला ती ड्युटी दिलेली नाही फक्त संपदालाच ती ड्युटी सतत सतत का दिली जात होती आणि आमच्या जिल्ह्यातले आरोपी <coughs> आरोपी म्हणता येणार नाही त्याला पण आमचा ऊसतोडीचा थोडीचा धंदा आहे मुकादमकी की ही आमच्या पाचवीलाच पुजलेली आहे आमच्या इकडचा एखादा मुकादम आला आणि त्याचा दोनशे पीपी असताना दोनशे केलेलं केलेले दोनशे एकशे दहा पी असताना त्याला फिट कसं द्यायचं म्हणून आमच्या त्या लेखीने दिलेलं नाही म्हणूनसुद्धा प्रेशराईज केलेलं आहे तेव्हा मी विनंती करणार आहे की या प्रकारामध्ये हे बनकर आणि बदने सोडता जे जे म्हणून ज्यांच्या ज्यांच्याकडं तक्रार केली ज्यांनी त्या तक्रारीकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे मग तिथले डिवायस बी असतील धुमाळ जे आहेत तुम्ही पाहिलं का धुमाळ किती निर्विकारपणे मी मी आज पहाटे पाहिली जसं काय त्या गावाचाच नाही अशा पद्धतीने बोलतो तुम्ही मेडिकल ऑफिसर आहात तुमच्या मेडिकल ऑफिसरच्या अंडर असलेली मुलगी ती डॉक्टर आहे आणि डॉक्टरचा मृत्यू झालेला आहे आणि याच्यात सगळ्यात गंभीर बाब ही आहे की आमच्या इथून मुंडे कुटुंबियापैकी त्या मुलीचा चुलत भाऊसुद्धा डॉक्टर आहे चुलते शिक्षक आहेत त्यांच्याकडं राहिल्यामुळं ही मुलगी डॉक्टर झालेली आहे जर इथे असती कवडगावला तर ती कदाचित चौथी पाचवीच्या सुद्धा गेली नसती आणि चुलत भाऊ कुटुंबियांना फक्त पोलीस विचारत आहेत की तुम्ही कुठपर्यंत आले काय झाले मग हॉटेलच्या खोलीमध्ये जर तिने सुसाईड केलेलं होतं तर ती हँगिंग असताना तिचे जे व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत किंवा फोटो काढलेले अद्यापही त्यांच्या कुटुंबियांना त्या बाबतीत काही दाखवलं गेलेलं नाही आणि मग जर सुसाईड झाल्याच्या नंतर कुटुंबियाला कळवल्याच्या नंतर हँगिंग असलेली मुलगी कोणत्या अधिकारामध्ये खाली उतरवली आम्हाला डायरेक्ट पी एम रिपोर्टमध्ये म्हणजे पी एम रूममध्ये नेल्याच्या नंतर तिथं दाखवलं जातं याच्यामुळं हे सगळं संशयास्पद आहे आणि जर ती एवढी निर्भीड होती यंत्रणेशी लढत होती तर अशी मुलगी मुळात सुसाईडच करेल का हा सुद्धा याच्यामध्ये मुद्दा उपस्थित होतो म्हणून या संपूर्ण प्रकाराची निष्पक्ष निष्पक्ष चौकशी चौकशी झाली पाहिजे माननीय मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत आम्हाला माहिती आहे इथे शंभर टक्के न्याय देतील परंतु न्याय देत असताना सातारा पोलिसांच्या बाबतीमध्ये आमच्या सगळ्या लोकांचं मत या ठिकाणी कारण एक नाही दोन नाही सर्वच्या सर्व अधिकारी त्या ठिकाणी संपदाशी चुकीचं चुकी वागलेले आहेत म्हणून सातारा पोलिसांच्या तपासावरती सुद्धा आम्हाला या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांना भेट घेतल्याच्या नंतर ऑब्जेक्शन या ठिकाणी येतं आहे म्हणून आय पी एस आणि लेडी महिला कर्मचाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एस आय टी स्थापन करून मुख्यमंत्र्यांनी त्याची लवकरात लवकर एस आय टी गठीत करावी अशा प्रकारची विनंती मुख्यमंत्री महोदयांना उद्याच्याला जाऊन करणार आहे